नमस्कार. जेजुरी नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. आपण आहोत आता प्रभाग क्रमांक नऊमध्ये. आपल्याबरोबर आहेत मंदा रमेश बयास, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्या निवडणूक लढवत आहेत.
नमस्कार, मी मंदा रमेश बयास. मी नऊ नंबर प्रभागात उभी आहे. राष्ट्रवादी पक्षाची उमेदवार. चिन्ह माझं घड्याळ आहे. मी माझ्या प्रभागातून विकास कामं करण्यासाठी कटिबद्ध आहे.
आज आपण प्रभाग क्रमांक नऊच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार मंदा रमेश बयास यांच्याशी बोललेलो आहे. त्यांचे चिरंजीव आपल्याबरोबर आहेत, राहुल बयास. तर ते संप्रदायामध्ये त्यांचं मोठं काम आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की संप्रदायाच्या माध्यमातून या प्रभागामध्ये काही संस्कार वर्ग वगैरे घेऊन समाज प्रबोधन करता येईल का?
रामकृष्ण हरी. मी राहुल रमेश बयास ह्या नऊ नंबर प्रभागामध्ये माझी मंदा रमेश बयास आई माझी उभी आहे. आणि माझे वडील म्हणजे माझा वडिलांचा राजकीय ह्याच्यामध्ये वारसा आहे. माझे वडील उपाध्यक्ष होते. गेल्या पंचवर्षीला माझी मंडळी नगरसेवक म्हणून तिनेसुद्धा काम केलेले. म्हणजे आमचा पहिल्यापासनं राजकीय वारसा आमचा चालू आहे. आम्ही समाजामध्ये चांगल्या पद्धतीने काम करत असून हे सामा राजकीय सामाजिक काम तर झालं, अजून धार्मिक क्षेत्रामध्ये आम्ही स्वतः वैयक्तिक गेले पंचवीस वर्ष झालं काम करत आहे. स्वामींची सेवा असो, पालखी सेवा असू दे, परत वारकरी संप्रदायामध्ये काम करायचं झालं तर वारकरी संप्रदायामध्ये काम करत आहे. आणि आता म्हणजे माझ्या आईच्या वतीने मी एवढंच सांगू इच्छितो तुम्हाला, सर्व नगरसेवक म्हणजे प्रत्येकजण जरी झालं तरी मूलभूत गरजांवरच बोलत राहतं. मूलभूत गरजा म्हटलं की काय आलं, रस्ता आला, पाणी आलं, परत लाईटचं आलं, एवढेच विषय घेऊन सातत्य तुम्ही गेले शंभर वर्षाचे जरी तुम्ही काढलं तरी प्रत्येकजण काय म्हणणार की आम्ही तुम्हाला चांगले रस्ते देऊ, चांगले बंदिस्त गटार करू, हेच विषय. त्याच्यापेक्षा व्यतिरिक्त विषय दुसरा कुठलाच तुम्हाला ऐकायला भेटणार नाही. पण मी माझ्या प्रभागाकरता माझ्या प्रभागा प्रभागामध्ये अठरा पगड जातीचे लोक सम समाज राहत असून त्या समाजाकरता मी माझ्या आईच्या, माझ्या वडिलांच्या अनुयायांनी एकच मी सांगू इच्छितो की मी प्रभाग प्रभागामधील जे तरुण वर्ग जो आहे, जो व्यसनाधीन की असा भरकटत चाललेला आहे, दिशाहीन होत चाललेला आहे, तर त्याकरता मी आत्ताच्या सध्याच्या नवीन प पिढीला की माझ्या धार्मिक माझ्या वारकरी संप्रदायाच्या ह्यांनी संस्कार बालसंस्कार शिबिर घेऊन त्या बालसंस्कार शिबिरामध्ये हरिपाठ असेल, मृदुंग वाद वादन असेल, तबला वादन, परत हार्मोनियम, तरच परत अजून संतांचे विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचे महती असे सर्व विविध कार्यक्रम घेऊन सर्व जी तरुण मंडळी, युवक मंडळी त्यांना आम्ही प्रबोधनाचं काम करू. तसेच ह्या वार्डामध्ये जे प्रलंबित कामं आहेत, आमच्या आमचे पक्षाचे प्रमुख अजितदादा हे आमच्याशी खं अर्थमंत्री असून ते आमच्याशी खंबीरपणे उभे आहेत. तसेच जयदीप बारबाये हे अनुभवी नगराध्यक्ष असून त्यांच्या माध्यमातून काही उरलेली आम्ही विकास कामे पूर्ण करू.